नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आज आपला परिक्रमेतला ऐंशीवा दिवस आणि आपण निघतोय माणिकपूरमधून, जे की काल आपण गोरखपूरमधून निघलो होतो. तर आपण काल चौतीस ते पस्तीस किलोमीटर हे माणिकपूरचं अंतर चाललो आणि आज माणिकपूरमधून सकाळ सकाळ निघतोय सात वाजता. मस्त सूर्य उगवला आहे आणि आज आपल्याला पुढं समनापूर, त्यानंतर बिछिया खूप लांब आहे, जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटरवरती इथून. तर बिछियापर्यंत तर नाही आपण जाणार, पण बिछियाच्या अलीकडे एखादं गाव लागल तर तिथं थांबू. बघू आज रस्ता कसा आहे, कारण काल आपण दिंडोरीकडनं जाता जो महाराजपूरला शॉर्टकट जातोय तर त्यांनी चाललोय. मस्त सूर्य उगवलाय. चहा आणि बिस्किट आपण त्यांनी दिले ते सकाळ सकाळ. तर जे परी ते आत्ता आपण जिथून निघलो तर ते त्यांचं जुनं घर आहे. तर त्या त्या जुन्या घरालाच त्यांनी आश्रम केलेला आहे आणि तिथंच ते येऊन सेवा देतात. सकाळी आल्याच्या नंतर त्यांनी चहा करून दिला आणि पुढं आल्याच्या नंतरसुद्धा एका जागेवर आपण तिथून आत्ताच निघलो एवढ्यात लगेच चहासाठी बोलवलं आहे. तर सकाळ सकाळ असं निघल्याच्या नंतर नाही पण म्हणता येत नाही. चला इथं चहा घेऊ आणि निघू. चला त्यांनी बसायला टाकले खाली. चला माणिकपूरहून आपण चहा पिऊन निघलोय पुढं आणि आपल्याला पुढं समनापूर. आणि जिथं चहा पिलो तर त्या काकांनी सांगितलं की बिछियाला जायची गरज नाही आहे तुम्हाला, समनापूरहून पुढं रोड आहे म्हणून. तर बघू समनापूरहून पुढं गेल्याच्या नंतर म्हणजे आपल्याला बिछियापासून पण एक बिछियाकडं पण न जाता मधून पण एक शॉर्टकट आहे. गोमती नदी, संभाग Jabalpur, एकदम नवीन एक दीड वर्षापूर्वी रस्ता झालेला आहे, मोठा हायवे. तर हे जे चांद्राणीचा आश्रम आहे तर ते या साईडला आहे आणि चांद्राणी गाव इथून आतमध्ये दीड किलोमीटरवरती सिद्धेश्वर धाम आश्रम. आणि आपण पुढं समोर रोड आहे समनापूरचा.
नर्मदे हर. ये रास्ता सीधा है ना? समनापुर कितना किलोमीटर है समनापुर? दस किलोमीटर. तरी पण आपलं एकदा विचारून घेतलेलं बरं, कारण रस्ते मॅपवर एवढे बरोबर दाखवत नाही आणि असेल तरी परिक्रमा मार्ग थोडासा वेगळा निघतोय. दहा किलोमीटर इथून समनापूर आहे सरळ. चला, समनापूर अजून पुढे. आपल्याला मागच्या गावातून जवळजवळ समनापूर दहा ते बारा.
महाराज जी नर्मदे हर आइए महाराज जी, आइए राम जी।
नर्मदे हर.
नर्मदे हर।
ये परिक्रमा मार्ग
जी
जी महाराज जी,
यही है क्या?
जी
जी जी जी पहचान लिए?
आगे कौन सा गांव पड़ेगा?
समनापुर।
रास्ते में चार दिन साथ में नर्मदे हर.
अच्छा, नर्मदे हर, नर्मदे हर. ये समनापुर मार्ग है ना?
हाँ जी, सब रखो महाराज
अच्छा, आप सेवा देने के लिए रुकिए इधर.
जी, सेवा. नर्मदे हर राम जी, बैठिए गुरुदेव, बैठिए महाराज जी.
तर मग ठेवते नाही बॅग.
सामने पूरी शॉर्टकट है, ये घुमा के है.
हां, अच्छा.
दो महाराज जी मिला.
समनापूर राहिले. या जर पाठीमागं जो रोड गेलाय तर त्या रोडने आपण गेलो असतो तर तिकडनं चार किलोमीटर. आणि आपण ते एक मधून रोड होता रस्त्याच्या कडेला आश्रमावरती, तर चहा पण घेतला आणि चाललोय मधून, जे की या रोडनी तीन किलोमीटर आहे, म्हणजे आपलं एक किलोमीटर इथून कमी आहे. समनापूरच्या पुढं अमरपूर आणि घोगरी, तसंच सलवा, घोगरी आणि रामनगर आणि त्यानंतर महाराजपूर असा रोड आहे. तर आपण आज बघू कुठपर्यंत पोहोचतोय, समनापूरच्या पुढं किती जातोय. सकाळपासून आपण स- सकाळी जे आश्रमावरती मागं एक कोणतं तर ते गाव लागलं, तर त्या गावापासून दहा किलोमीटरवरती समनापूर होतं. म्हणजे आपण सकाळी जिथून निघलो तिथून बारा ते तेरा किलोमीटर समनापूरपर्यंत चालतोय. दुपारून बघू आज समनापूरला आश्रम आहे, तर आश्रमावरती जाऊ. यांनी सांगितलं समनापूरमध्ये एक आश्रम आहे आणि आश्रमावर जेवण वगैरे भेटेल. चला, इथं प्रत्येक जागेवर दाखवलंय पण गुणगुणेश्वर धाम, माँ narmadaparikrama से सेवा अन्नक्षेत्र, समनापुर से दोन किलोमीटर आगे गुणगुणेश्वर धाम. तर या जागेवर जागोजागी असे या रोडला बोर्ड किंवा काहीतरी लावलेले आहेत की आश्रम आहे, अन्नक्षेत्र आहे. कारण आश्रम कमी इथं भरपूर, तुम्हाला एक तर सदावर्त बनवून खावं लागतंय, त्यामुळं असे दाखवलेलं आहे. समनापूरमध्ये पण अन्नक्षेत्र आणि हे आश्रम आता आपण चहा घेतला तिथं सांगितलं, आणि त्याच्या पुढं पण दोन किलोमीटरवरती. बघू आपण कुठं थांबतोय ते आज.
ना मला बसावं लागेल का ना काय?
चला, समनापूरमध्ये पोहोचलोय आपण आणि समनापूरमध्ये आश्रम आहे. चला विचारू कुठे आहे ते. आपण जर त्या रस्त्याने सरळ गेलो असतो, मधून न येता, आपण जिथून चहा पिलो तिथून, तर हा रस्ता जो आलाय तर या रस्त्याने आपण आलो असतो लांबून. नर्मदे हर, ये आश्रम किधर है? सीधा असला सरळ आश्रम आहे.
नर्मदे हर.
तर समोर बोर्ड दाखवलाय, मा narmadaparikrama सेवा समिती अन्नक्षेत्र सब्जी मंडी समनापूर. अरे अरे अरे, चला. तर समनापूरमधला आश्रम आहे, मा narmadaparikrama सेवा समिती अन्नक्षेत्र समनापूर. चांगला मोठा आश्रम आहे. तर स्वयंपाक वगैरे बनवतात इथंच. आपल्याला कधी अन्नक्षेत्र आहे त्यामुळं सदावर्तच बनवायची गरज नाही आहे. भरपूर मोठा आश्रम आहे. चला आपण समनापूर आहे तर समनापूरमधून निघतोय आणि पुढे इथून पंधरा किलोमीटरवरती अमरपूर आहे. तर आत्ता वाजल्यात दीड. तर बघू आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय अमरपूरला, की अलीकडे जर कुठं आश्रम लागलं दहा अकरा किलोमीटरवरती तर त्या गावामध्ये थांबू. बघू आपण विचारू रस्ता कसा आहे अमरपूरला जायला. आज ऊन पडलं आहे जरा जास्त रोजपेक्षा, दोन तीन दिवस आभाळ आलं होतं त्यामुळे ऊन पण कमी होतं. आणि इथं जो आश्रम आहे तो जी भाजी मंडी सब्जी मंडी आहे तर त्याच्यामध्ये बघू आपण अगोदर सरळ रस्त्यावर जाऊ आणि तिथून विचारू. एखाद्या शहरातून बाहेर निघायचं म्हणलं अवघडच आहे.
आपण शहरातल्या लायकीच नाही तर.
टोल घ्या ना बसा.
हा, आपण येत ना.
बस जाऊन द्या नका एखाद्याला कळत.
कोणला नको आम्हाला, आम्ही बरे
टोल घ्या बसा तुम्हा दोघाला. जा लागा चालायला.
चला आपण समनापूरच्या पुढे आपल्याला दोन किलोमीटर गेल्याच्या नंतर डावीकडे एक रस्ता आहे, तर तिथून आपल्याला पुढे जायचं आहे.
आम्ही बरेच नाही, चहा पिऊन आम्ही. चला हो चला, नाही म्हणलं तरी आमचं काय नाही होत.
घ्या दुपारचा चहा घ्या, नका रुसू, ज्याला चहा घ्यायचं त्यांनी पाणी घ्या.
घ्या घ्या दुपारचा. हा, त्यांनी पाणी घ्या.
मी पाणी घेतो, मला नको चहा.
बाबाजी प्रेम से बुलाए अपने को. चाय क्या है भाई?
हो ना,
समनापूरच्या आपण पुढं दोन किलोमीटर चालून आलो आहे आणि हा जो समोर रोड चालला आहे तर हा दिंडोरीला चालला आहे. दिंडोरीतून वीस ते बावीस किलोमीटरवर आहे आणि आपल्याला परिक्रमा मार्ग हा आहे जो की पुढं अमरपूरला जातो. परिक्रमा मार्ग दाखवला आहे, narmada परिक्रमा मार्ग. चला आपल्याला अमरपुरात आपला चहा प्यायला बोलवलं इथं खोपऱ्यावरती. नर्मदे हर. चला चहा पिऊ. समनापूरपासून हा समनापूरपासून आपण दोन किलोमीटर आलो. अमरपूर अजून आठ किलोमीटर. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. चला अमरपूर आठ किलोमीटर राहिले आणि आपण अमरपूरकडे चाललोय. तर अमरपूरहून पुढं रामपूर महाराजपूर हा रस्ता एकदम सरळ आहे. इकडं जवळपास बऱ्यापैकी रस्त्याचे कामं झाली सगळे. आणि आपल्याला दिंडोरीच्या अलीकडपर्यंत जे की गोरखपूरपर्यंत आश्रमाचा जरा प्रॉब्लेम झाला, पण इकडं आश्रम जरी लांब लांब असले तरी जे गावातील लोक आहेत इकडचे गाव भरपूर मस्त आहेत, कारण ते घरी पण थांबण्याचा आग्रह करतात, जेवण देत आहेत घरीच. आता मागचं गाव गेलं तर तेही म्हटले की थांब आज इथं थांबा म्हणून, रात्री तुमची सगळी जेवणाची त्याची व्यवस्था करतो. पण मग लवकर साडेतीन वाजताच थांबावं लागलं असतं, त्यामुळं मग आपण आलो निघ पुढं निघून. त्यानंतर परत आपण थोडंसं अर्धा एक किलो अर्धा एक किलोमीटर आल्याच्यानंतर परत अजून एक जणांनी थांबवलं. पण मग आपण चाललो आहे अमरपूरमध्ये. चला बघू अमरपूरमध्ये आश्रम आहे का काल रात्रीसारखंच घरगुती सेवा आहे. आणि दुपारी आपण ज्या आश्रमावर थांबलो होतो समनापूरमध्ये होतं, तर ते समनापूरमधलं गाव चालू होतं, पण एक डॉक्टर आहेत, तर त्या डॉक्टरने सगळं स्वयंपाक केला एकट्यानेच, जवळजवळ दहा पंधरा परिक्रमावासी यांचा, आणि तेच बऱ्यापैकी आश्रम चालवतात. म्हणजे जे दिंडोरी दिंडोरी किंवा मग गोरखपूर म्हटलं तरी गोरखपूरपासून जे महाराजपूर पर्यंत असंच वातावरण असेल आपल्याला. दोन तीन एक दोन दिवस झाला आपण भरपूर चांगले गाव लागत आहेत आपल्याला, भरपूर लोक सेवा देत आहेत इकडं. चला बघू अमरपूरला आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय, अजून आठ किलोमीटर. ये कोणसा गाव आहे? देवरी.
चला देवरीमध्ये आपण आलोय आणि देवरीमध्ये चहा प्यायला बोलवलंय. आज इतके चहा झाले दिवसभर. कितवा चहा असेल बरं आजचा?
पाच सहा वाजता.
सातवा आठवा चहा असेल आज. जसं आपण विचार केला तर हां, जवळजवळ आपला सातवा आठवा चहा. आपण त्यातले काही पेलो, काही डावलेले. चहा पिऊन आता निघू पुढं. अमर अमरपूर अजून तीन किलोमीटरवरती राहिले आणि आपल्याला साडेपाच वाजलेत आत्ता. सूर्य मावळायला गेलाय. बघू आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय. नर्मदे हर. हे आलोय आपण अमरपूरमध्ये. आश्रम विचारू इथं कुठं आहे ते. आत्ता वाजले सहा. आपण दुपारी जेवल्यानंतर पूर्ण पंधरा किलोमीटर आलोय सहा वाजेपर्यंत. दुपारी आपण दोन वाजता निघलो होतो, दोन नाही एक वाजता निघलो होतो आपण तिथून. हा narmada यादव हॉटेल. चला आपण बघू परिक्रमावासियांना. नर्मदे हर. ये आश्रम किधर है?
हे काय इथे?
पुढे समोर
हा, बसून घ्या ना.
इथं परिक्रमावासी. अच्छा अच्छा अच्छा.
खाली बसून घ्या ना तुम्ही.
बसा ना मग.
चहा आतमध्ये खुर्च्या आहेत. परिक्रमावासी जे पायी परिक्रमावासी आहेत तर या यादव हॉटेलमध्ये त्यांना चहा आणि भोजनाची व्यवस्था हे करतात. समोर आश्रम आहे. हे आश्रम नजदीक आहे ना? आज आपल्याला दसरा दुसरा भंडारा लागला. पहिला जे आपण दुपारी जेवण केलं तर त्या गावामध्ये पहिला भंडारा होता.
जय माता दी, जय माता दी बोलते जाए, माता रानी का प्रसाद लेके जाए, लाइन लगाकर प्रसाद ग्रहण करें भैया।
चला पाठीमागं आश्रम आहे. आज आपल्याला हा दुसरा भंडारा लागला. एक पहिला जो भंडारा लागला ते समनापूरमध्ये आपल्याला दुपारी जे जेवण केलं तर तिथून दोन किलोमीटर पुढे आल्याच्या नंतर पहिला भंडारा लागला होता. तर ते पण म्हटले की आज इथंच मुक्काम करा, म्हणजे दुपारीच. पण आपण इथपर्यंत आलो आहे. आज आपल्याला जवळजवळ दोन तीन जणांनी विचारलं मुक्कामासाठी.
आलोय आपण अमरापूरमध्ये, अमरपूरमध्ये. हा आश्रम आहे नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी.
हे आश्रम आहे का? चला, हा आश्रम आहे. काल आपण फक्त सात जण होतो, आज भरपूर गर्दी असणार इथं. चला आतमध्ये आलोय तर आपण, हे सगळं फुल आहे. वरती कुठं जागा आहे का? चला वरती जागा बघू. चला आपण ते बाहेर ते कापड लागलंय तर इथं झोपू आज, कारण इथं कुणी नाही आहे, आतमध्ये सगळं फुल झालंय. नर्मदे हर.
नर्मदे. गुप्ता गुप्ती बापरे.
चला थंडी नाही वाजणार आपल्याला, थंडीसाठी त्यांनी कापड लावलंय. आसन टाकूयात आपण.